आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नामपूरवासियांच्या सेवेत सुसज्ज असे व स्वादिष्ट घरगुती असे दीपवंदना भोजनालय. प्युअर व्हेज व्हेज मेसचे डबे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. प्रोप्रा आशा खैरनार, ठिकाण मालेगाव रोड, भामरे हॉस्पिटल, नामपूर. दहिवड गावाच्या युवकांची नर्मदा परिक्रमा यशस्वी पूर्ण, गावात जल्लोषात स्वागत. देवळाःतालुक्यातील दहिवड व परिसरातील सहा नवयुवकांनी सुमारे चार हजार किलोमीटरची नर्मदा परिक्रमा यशस्वीरित्या पूर्ण केली. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुचाकीवरून परिक्रमेस सुरुवात करण्यात आली होती, तर चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी दहिवड येथे त्यांचे आगमन झाले. मकर संक्रांत व षटतिला एकादशीच्या शुभमुहूर्तावर जल्लोषात स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष झाला. ग्रामविकास समितीच्या वतीने विशेष स्वागत समारंभ केला. ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व पूजापाठ करण्यात आला. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य व मान्यवर उपस्थित होते. युवकांच्या या उपक्रमाचे ग्रामस्थांनी कौतुक केले. या परिक्रमेमुळे युवकांमध्ये श्रद्धा व सामाजिक एकोपा वृद्धिंगत झाला. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र उपसंपादक वामन शिंदे, दहिवड बागलाण.
हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे.